नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजचे. आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितींचे कापूस बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती येथे अवकालेले पासष्ट क्विंटल जास्तीत दर सात हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे सत्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे. लोकल कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती समुद्रपूर येथे अवकालेले एकोणीसशे सात क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे. लोकल कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती वडवणी येथे अवकालेले सहाशे पंचवीस क्विंटल, जास्तीचा दर सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सात हजार नऊशे सात हजार आठशे अठ्ठ्याण्णव रुपये क्विंटल जात आहे. लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले नऊशे तेहतीस क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सातशे अडतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे अडतीस रुपये क्विंटल जात आहे. लोकल कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती आहे देवळगाव राजा येथे अवकालेले दोनशे वीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे साठ रुपये क्विंटल जात आहे. लोकल कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू येथे अवकालेले आठशे तेवीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार दोनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे. लांब स्टेपलचा कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती आहे वर्धा येथे अवकालेले अकराशे क्विंटल, जास्तीत दर आठ हजार एकशे दहा रुपये क्विंटल जात.